नमस्कार मित्रो, माझं नाव Prashant Uttamrao Kathole. मी नुजिवीडू सीड्समध्ये कार्यरत असतो आणि आज आपण आलेलो आहेत ब्राह्मणगाव भांड या गावामध्ये. या ठिकाणी मागच्या 3 ते 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस आशा फर्स्ट टाईम आपण इंट्रोड्यूस केलं होतं, त्यावेळेस ह्या पूर्ण गावाला किंवा ह्या गावानी अवघ्या महाराष्ट्राला वेड लावून दिलं होतं की आशा 9011 हा वाण कसा आहे. मध्ये 2 वर्ष आपल्याकडे व्हरायटीची अवेलेबिलिटी कमी होती, पण निश्चितच यावर्षी आपल्याला पुन्हा आशा 9011चा सप्लाय खूप चांगला झालेला आहे. आणि आमचे शिंदे सर जे आहेत यांनी यावर्षी त्यांच्या शेतामध्ये जवळपास 6 एकर नुजिवीडू सीड्स कंपनीचं आशा 9011 हे वाण लावलेलं आहे. आणि ह्या गावाला पूर्ण दिवाना करणारे किंवा ह्या गावाची पूर्ण महाराष्ट्रात ओळख करणारे KS ॲग्रोचे संचालक प्रमोद भाऊ मुसमाडे साहेब हे या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि त्यांनी या वाणाचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं आहे तर ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतील. प्रमोद भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रमोद मुसमाडे, संचालक KS agro services. शेतकरी मित्रांनो, 2022ला जसा सप्लाय झालेला होता, त्यानंतर 2 वर्षांनी आज आपल्याला 2025मध्ये हा आशाचा सप्लाय या ठिकाणी बघायला भेटलेला आहे. 2022मध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त उत्पादन घेतलं जाणारं हेच ते ब्राह्मणगाव भांडगाव. सर, आपण 2022मध्ये सरासरी 26 क्विंटल प्रति एकरचं या ठिकाणी आपण उत्पादन घेतलं होतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असतं किंवा जास्तीचं उत्पादन घ्यायचं असतं तर त्यासाठी आपल्याला लागतं नियोजन. नियोजन कसं असावं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण या ठिकाणी विक्रमी उत्पादनाचा या ठिकाणी विचार करत असतो त्यावेळेस या ठिकाणी आपल्याला एकात्मिक खत व्यवस्थापन आणि एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनावर या ठिकाणी भर द्यावा लागतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण विक्रमी उत्पादनाचा या ठिकाणी विचार करतो त्यावेळेस रासायनिक खतांच्या मात्रा ह्या आपल्याला टप्प्याटप्प्याने वाढवाव्या लागतात.
द्यावा लागतो.
मी असं म्हणत नाही की तुम्ही खूप जास्त खतं टाका किंवा अतिरिक्त खर्च करा, पण ज्या रासायनिक खताच्या या ठिकाणी तुम्हाला मात्रा द्यायच्या आहेत त्या तुम्हाला टप्प्याटप्प्याने द्यायच्या आहेत.
तर शेतकरी मित्रांनो,
याचं एकात्मिक खत व्यवस्थापन कसं केलंय मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो, इतका वेळ आपल्याला नाही. तर शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीनंतर आपण 20 ते 25 दिवसांनी याला आपण पहिली रासायनिक खताची मात्रा दिली होती. त्यामध्ये आपण 10 26 26 50 किलो आणि 10 किलो ह्युमिक दिलं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जी खतं टाकत असतो ही पिकांना या ठिकाणी डायरेक्ट लागू होत नाही, तर ती लागू होण्यासाठी आपल्याला काही जीवाणू खतांचा या ठिकाणी वापर करावा लागतो. पहिला डोस झाल्यानंतर आपण 10 दिवसांनी याला जीवाणू खतांची स्लरी आपण या ठिकाणी दिलेली होती आणि याला पुढील 2 ते 3 दिवसात आपण दुसरा रासायनिक खताचा डोस देणार आहे. आता दुसरा रासायनिक खताचा डोस देताना आपण झाडाला लागणारी 17 अन्नद्रव्य कशी देता येईल याचा या ठिकाणी विचार करणार आहोत. तर त्यासाठी आपण 2 बॅगा या ठिकाणी 10 26 26च्या वापरणार आहे. त्यानंतर एक बॅग या ठिकाणी पॉलिसल्फेट वापरणार आहे. पॉलिसल्फेटमधून आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असे सेकंडरी न्यूट्रिएंट तिन्ही न्यूट्रिएंट या ठिकाणी जाणार आहे आणि त्याला आपण जोड देणार आहे partially chelated micronutrient. Partially chelated micronutrient मधून आपल्याला फेरस, झिंक, बोरॉन, मॉलिब्डेनम अशा प्रकारचे न्यूट्रन या ठिकाणी जाणार आहे. आणि या सर्व खतांची इफिशियन्सी वाढवण्यासाठी आपण त्याला ह्युमिक बेस एक 10 ते 15 किलोचं खत या ठिकाणी देणार आहे. आणि हा रासायनिक खताचा डोस झाल्यानंतर आपण त्याला 10 ते 12 दिवसांनी या ठिकाणी परत एकदा NPK कॉन्सोर्शियाची या ठिकाणी ड्रीपमधून आळवणी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण याचं एकात्मिक खत नियोजन घेतलं. आता एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनाचा जर आपण विचार जर केला तर आतापर्यंत याला दोन फवारणी झालेली आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण उलाला प्लस मोनोसिल आणि M45 अशी एकत्रित फवारणी केलेली होती. आणि जी दुसरी फवारणी जी आता आपण घेतलेली आहे ती फवारणी होती आपण रॉनफॅन नावाचं एक आपण औषध वापरलं होतं. त्यानंतर हायली चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट या ठिकाणी आपण वापरलेले होते आणि मायक्रोबुटानिल नावाचं सक्रिय घटक असलेलं ट्रॅक्टर बँड कंपनीचं आपण एक फंगीसाईड या ठिकाणी वापरलेलं होतं. आता हा डोस टाकल्यानंतर याला आपण एक 8 ते 10 दिवसात याला आपण तिसरी फवारणी घेणार आहे. आणि तिसरी फवारणीमध्ये या ठिकाणी आपण हरकुलस घेणार आहोत, त्यानंतर 05234 घेणार आहोत आणि चमत्कारची या ठिकाणी फवारणी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आतापर्यंत 45 ते 50 दिवसापर्यंत या व्हरायटीला आपण काय काय नियोजन केलं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
तर धन्यवाद प्रमोद भाऊ. प्रमोद भाऊंनी निश्चितच आपल्याला आपल्या पिकाचा कालावधीच्या हिशोबाने आतापर्यंत काय नियोजन केलं हे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आता जे काही प्रॉडक्टिव्ह स्टेज याची ग्रोथ होईल त्या त्या हिशोबानं आपल्याला वाढीनुसार अवस्थेनुसार पुढचं नियोजनसुद्धा ते निश्चित आपल्याला सांगतील. तर त्यांचे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि निश्चितच अवघ्या महाराष्ट्राला 2025मध्ये मिनिमम 25 क्विंटल उत्पादन काढण्यासाठी Asha-9011 या वाणाचे व्हिडिओ पहा आणि पुढच्या वर्षी तुमच्या शेतामध्ये लावून तुम्ही पण 25 क्विंटलचे मानकरी बना, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.